या पहिले आपलं अ, जे सोसायटीचं काम चालू होतं ते सगळे ऑफलाईन होतं. अ, आमची जी प्रगती पॅनल आहे ते दहा वर्षापासून काम करते, तर त्यांनी सगळं ऑनलाईन केलेलं आहे. त्याच्यामुळं खूप सुखसुविधा आलेल्या आहेत आणि सगळं ट्रान्सपरंट आहे. अ, सगळी पारद पारदर्शकता ह्या प्रगती पॅनलने दहा वर्षात आणलेली आहे आणि यापुढेही आणू आणि कर्ज मर्यादा आम्ही वाढवणार आहोत. धन्यवाद.
ठीक आहे. आपलं नाव ताई?
वैश.
की महिलांसाठी जे प्रगती जी पतसंस्था आहे याच्यामार्फत आपण काय करणार निवडून आल्यावर आपण?
आमचं भूमी अभिलेख अ, विभाग हे जे आहे हे शेतकऱ्यांसाठी मुळातच म्हणजे अ, भूतलाशी संबंधित आमचं, जमिनीशी संबंधित आमचं डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंटमध्ये शेतकऱ्यांसाठी खूप काही कामं केली जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. आधुनिकतेच्या दिशेने आमचा हे विभाग काम करत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन सुविधा देखील सर्वसामान्य जनतेला प्रोव्हाइड केल्या जातं इथनं. परंतु ह्या विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हिताने काम हितासाठी काम करणारा एकही पॅनल नव्हतं किंवा संघटना नव्हती. परंतु दहा वर्षामध्ये ह्या प्रगती पॅनलनी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी खूप काम केलं आहे. जे मागासले पण होतं ते मागासले पण ह्या आमच्या प्रगती पॅनलमुळे दूर झालेलं आहे आणि कर्मचाऱ्यांच्या सुखसुविधा त्यांच्या वाईट काळामध्ये कार्य कोण करेल तर ह्या प्रगती पॅनलने ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे. ह्यामध्ये महिलांचं तुम्ही जे म्हणलंय तर महिलांना अ, अशा विशिष्ट अशा स्ट्रॉंग पदावरती बसवण्यासाठी कोणी हिंमत करत नाही, त्यांच्यावरती तेवढा विश्वास दाखवला जात नाही. परंतु आमच्या प्रगती पॅनलनी महिला कर्मचाऱ्यांवरती हा विश्वास दाखवलेला आहे आणि त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी एक संधी प्रत्येक वेळी दिली आहे. इवन महिलांना जर काही आर्थिक प्रॉब्लेम आले, त्यांना फायनान्शियली काही अडचणी आल्या त्यांना, तर त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम सुद्धा प्रगती पॅनल अतिशय सक्षमतेने आणि हिमतीने त्यांच्या मागे उभं राहते आणि त्यांना सहाय्य करत आहे. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की महिलांनाच नाही, सर्वसाधारण पदाने, वयाने लहान मोठ्या सर्व लोकांसाठी ह्या प्रगती पॅनल जर निवडून आलं तर अतिशय मदत होईल आणि त्यांचे आयुष्यमान सुख सुखदरित्या जगण्यासाठी सुद्धा सहाय्य होईल. Thank you.
madam, एक शेवटचा प्रश्न. आता प्रगती पॅनल जे अगर निवडून आल्यावर तुम्हाला काय वाटते, काय आशा वाटते भविष्यात कोणते कोणते म्हणजे काम राहिलेले अ, आता ते पूर्ण करतील?
पहिली गोष्ट म्हणजे आमचं डिपार्टमेंट ऑन म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ऑनलाईन पारदर्शक असं काम कोणी केलेलं नव्हतं.
येस आहे.
ते प्रगती पॅनलनी अतिशय पारदर्शकरित्या ऑनलाईन सुविधा कशा उपलब्ध करून द्यायच्या त्या उपलब्ध करून दिल्या. दुसरं म्हणजे की लोन शाश्वतीने कोणी आम्हाला देत नव्हतं कुठल्याही कागदपत्रांशिवाय, परंतु प्रगती पॅनलने काय केलं आहे, अर्ध्या रात्री जरी तुम्हाला फोन केला, कॉल केला तर तुमच्या सपोर्टसाठी प्रगती पॅनल उभं राहतंय. मग ह्यामध्ये महिला किंवा जेंट्स किंवा लेडीज असा कधी त्याच्यामध्ये भेदभाव केला गेला नाही. तुमच्यावर वाईट वेळ आली, अडचण आली तर त्यांच्या मागे उभं कोण राहिलंय तर प्रगती पॅनल उभं राहतंय.
आणि इलेक्ट्रिकल वाहनासाठी दीड लाख रुपये कर्ज.
आज अ, त्याचे निवडणूक आहे, तर काय बोलणार सर आज?
सर, आज आम्ही मराठवाडा भूमी अभिलेख सेवकाची पतसंस्था कर्मचारी पतसंस्था आहे भूमी अभिलेख म- मर्यादित आणि आमचं प्रगती पॅनल आहे. हां, आम दोन पॅनल मतदानमध्ये आहेत. आमचं प्रगती पॅनल आहे. आमचे तीन अ, निवडून आलेले आहेत बिनविरोध उमेदवार आणि एकूण अ, आमच्या बारा उमेदवार इलेक्शनमध्ये म्हणजे उमेदवार आहे आमचे.
सर, आपण किती दिवसापासून? म्हणजे
मी दोन हजार पंधरापासून आत्ता दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. मध्ये कोरोना पिरियड होतं, मध्ये सरकार बदलले, त्याच्यामुळं पतसंस्थावर इले स्टे होता, ते स्टे उठला आता, त्याच्यामुळं आमचे कर्मचारी पतसंस्थाचे इलेक्शन लागलेलं आहे. आज रोजी इलेक्शन चालू आहे सर.
सर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे क कर्मचाऱ्यांच्या कोणत्या कोणत्या समस्या आहे?
कर्मचाऱ्याच्या सर, आम्ही जेव्हा ताब्यात घेतली होती तेव्हा एक लाख रुपये देत होते. एक लाखाचे आम्ही आज दहा लाख रुपये देतो. हां, आणि तातडी कर्ज पन्नास, पहिले पाचच हजार होतं, पन्नास हजार देतो. आणि आमचा कर्मचारी असं काही होऊ नये, पण तरी दु कोणी दुर्दैवानं वारला तर त्याच्यामुळे अंत्यविधीला आम्ही दहा हजार देतो, ते वीस हजार आम्ही आता देणार आहे.
सर, आता निवडून आल्यावर आता दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे किती दिवसांनी निवडणूक होते सर?
पाच वर्षांना.
पाच वर्षानंतर म्हणजे आपण आता भविष्यात काय कोणते कोणते कर्मचाऱ्यांच्या पुढे आपण निव निवडून आल्यावर कोणते कोणते समस्या आपण मांडणार आहे सर?
आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये असे लिहिलेलं आहे, पाच आपलं दहा लाखाचे आम्ही वीस लाख देणार आहेत, वीस लाख देणार आणि तात्काळ कर्ज आम्ही एक लाख देणार. आणि कोणी आमचा वा सभासद वारला अचानक त्याला आम्ही अंत्यविधीला वीस हजार रुपये तात्काळ देणार. आणि त्याचे जे बी शेअर्स असले त्यांचे आमचे कर्मचारी लगेच ताबडतोब आम्ही नेऊन त्यांच्या मयताच्या फॅमिलीला नेऊन देतो. असं
सर, कधी तुमचं पॅनल निवडून आला आहे तर तुमची दिली खाहिश काय आहे? काय तुम्ही वोटरला ते करतील?
आमची खाईस म्हणजे आमचे सगळे हे कर्मचारी भाऊबंद आहेत. हां, सगळे आमचे, आम्ही कोणत्या बँकेकडून लोन घेतलेलं नाही. आमचे सगळे शेअर्सवरच चालू आहे, ते भागभांडवलवर द भागभांडवलवर चालू आहे. त्याचे आम्ही कोणत्या बँकेकडून लोन घेतलेलं नाही आहे.
अंमलबजावणी.
तर ते आमचे पाच कोटीचं वर्षाला टर्न आहे. हां,
सर, शेवटचा प्रश्न सर, आपण मतदारांना काय आवाहन करणार? शेवटचा प्रश्न.
मतदारांना आव्हान हेच करण, जे चांगलं पुढे आम्ही जसं काम केलेलं आहे, आमच्या उमेदवार बी असेच काम करतात. दहाचं वीस लाख देणार आम्ही आणि तात्काळ कर्ज करणार. बँकेचे जसं बँकिंग नाही त्या परेडनं आम्ही कामं करणार. सभासदाला लवकर जसं कर्ज भेटन त्याची आम्ही गॅरंटी देतो आहे.
सर, याच्यामध्ये महिला किती आहे?
महिला उमेदवार आमच्या तसं रा दोन आहेत आणि आम सर्वसाधारणमध्ये एक महिला आहे.
ठीक आहे सर. सर, आपलं नाव?
माझं महादेव.